त्यांच्या सर्जरीच्या खर्चासाठी कुलकर्णीबाईंनी आपले दागिने मोडले याचं त्यांना जास्तच वाईट वाटलं. त्यांनी ताबडतोब चेकवर सह्या करून कुलकर्णींना सगळ्यांचे पैसे फेडायला सांगितले. कुलकर्णींच्या 15 दिवस बिनपगारी रजा झाल्या होत्या. त्याचेही पैसे चव्हाणांनी त्यांना देऊ केले, पण त्यांनी ते घेतले नाहीत. अमेरिका आणि नेदरलँडवरून त्यांच्या मुलांनी फोन करून त्यांची चौकशी केली. चव्हाण त्यांच्याशी बोलले खरे, पण ही मुलं अजून आपल्याला भेटायला आली नाहीत याचा त्यांना मनातनं राग आला. आपल्या आयुष्याचं आता काही खरं नाही याची चव्हाणांना जाणीव झाली होती. मरण्या अगोदर एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावणं आवश्यक होतं. ते वकिलाकडे पोचले. मृत्यूपत्र करण्याची इच्छा त्याला सांगितली. सांगा साहेब, मी लिहून घेतो, वकील म्हणाले. वृद्धाश्रमाला 10 लाख, अनाथ मुलांच्या संस्थेला 5 लाख, UPSC MPSCच्या परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या गरीब मुलांसाठी 5 लाख शिष्यवृत्ती, मुंबईतला फ्लॅट विकून त्याची येणारी रक्कम जी साधारण 2-3 कोटीच्या आसपास असेल ती अंध आणि अपंग मुलांच्या कल्याणासाठी वापरण्यात यावी. पुण्यातले 2 आणि नाशिकमधले 2 फ्लॅट आणि गावातले 4 प्लॉट विकून जे अर्धा कोटी येतील त्याचं एक नाट्यगृह माझ्या पत्नीच्या नावानं बांधण्यात यावं आणि याची पूर्ण जबाबदारी माझे शेजारी कुलकर्णी यांना देण्यात यावी. तुम्ही राहता तो बंगला कोणत्या मुलाच्या नावावर करणार आहात? वकिलांनी विचारलं. नाही, तो बंगला माझे शेजारी कुलकर्णी यांच्या नावावर मी करणार आहे. काय, शेजाऱ्यांच्या नावावर? अहो साहेब, मुलाच्या किंवा नातेवाईकांच्या तर नावावर करा. असं काय केलं त्यांनी तुमच्यासाठी? अहो साहेब, आज मी तुमच्यासमोर बसलोय ते केवळ तो माणूस आणि त्याच्या कुटुंबामुळं. माझी मुलं आणि नातेवाईकांनी मला कधीच प्रेम दिलं नाही, पण या माणसानं मला कायम वडिलांसारखी वागणूक दिली. त्याच्या कुटुंबाने मला खूप प्रेम दिलं. मला कधीही एकटं वाटू दिलं नाही. ते नसते तर मी कधीच मरून गेलो असतो. माझी बायपास झाली, 15 दिवस हलला नाही तो माणूस माझ्यापासून. त्याच्या बायकोनं माझ्यासाठी आपले दागिने मोडले. आजकाल कोण करतो एवढं परक्या माणसासाठी? तो ना माझ्या जातीचा ना पातीचा, पण त्यानं जे केलं त्याला तोड नाही. त्याचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. वकील साहेब, हा बंगला तर क्षुल्लक गोष्ट आहे.
बोलता बोलता चव्हाणांना गहिवरून आलं. चव्हाण साहेब, राग म्हणू नका, पण कशावरून तुमच्या प्रॉपर्टीसाठी कुलकर्णींनी असं केलं नसेल? वकील साहेब, माझी 99% लाकडं मसणात गेली आहेत. मला माणसांची पारख नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे काय? चव्हाण संतापूनच बोलले. तसं जरा वकील साहेब चपापले. अहो, कुलकर्णींच्या पूर्वजांनी आपल्याच काय बाकीच्या समाजाचा किती छळ केला हे विसरलात का चव्हाण साहेब? खड्ड्यात घाला तो भूतकाळ. सुरुवातीला मला तेच वाटायचं. फार उशिरा मला सोन्यासारख्या शेजाऱ्यांची ओळख पटली आहे. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. गावाकडं तुमचं शेत आहे ना, त्याचं काय? ते मुलांच्या नावावर करा. भारतातल्या खेड्यातले लोक कसं जीवन जगतात आणि शेती करणं किती अवघड आहे हे त्यांना त्यामुळं कळेल. त्या 200 एकर शेतावर जी माणसं जगतायत ना, त्यांना तसंच जगू द्यावं असं मला वाटतंय. पण तो निर्णय मुलांनी घ्यावा. ठीक आहे सर, मी बनवून ठेवतो सगळं आणि मग तुम्हाला सहाय्य करायला बोलवतो. समाधानी होऊन चव्हाण घरी परतले. संध्याकाळी कुलकर्णी घरी आले. काका, एका व्यापारी मित्राच्या मुलाच्या लग्नासाठी मला अमेरिकेत जायची संधी आली. तुमच्या मुलाचा पत्ता द्या, जमलं तर भेटेन म्हणतो. पत्ता देतो, पण ती दोघं नवरा बायको नोकरी करतात. त्यांच्याकडून चांगल्या पाहुणचाराची अपेक्षा मात्र ठेवू नका. छे छे, अहो मी फक्त एक तासासाठी भेटायला जाणार आहे. कुलकर्णी अमेरिकेत जाऊन आले. चव्हाणांच्या मुलाशी चांगल्या गप्पा झाल्या असंही सांगत होते. एक महिन्यानं त्यांच्या मुलाचा अमेरिकेतून फोन आला. पप्पा, एक आनंदाची गोष्ट सांगतो. मी आणि परेश फॅमिलीसह भारतात येतोय. पुण्यात मला नोकरी मिळाली आणि परेश तिथे एक इंडस्ट्री सुरू करतोय. कोथरूडला आम्ही एक बंगला खरेदी केला आहे, त्यात आपण सगळे एकत्र राहूया. काय सांगतोयस काय? चव्हाण आश्चर्य आणि आनंदानंच ओरडले. अरे पण एवढा मोठा डिसिजन तुम्ही कसा काय घेतलात? अहो, मागच्या महिन्यात ते तुमच्या शेजारी कुलकर्णी काका आले होते ना, त्याने आम्हाला खूप समजावलं. योगायोगानं परेशही त्यावेळी इथंच होता. तुमच्या वडिलांच्या शेवटच्या दिवसात तरी नातवंडाचं सुख त्यांना मिळू द्या असा त्याने आग्रह धरला. आम्हालाही ते पटलं. शिवाय आता मुलं मोठी होत आहेत, त्यांच्यावर भारतीय संस्कार व्हावेत असंही आम्हाला वाटू लागलं आहे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
चव्हाणांना आनंदानं उड्या माराव्या असं वाटू लागलं. आणि पप्पा, तुम्हाला वाटलं तर सगळी प्रॉपर्टी कशी डिस्पोज करायची ते तुमचं तुम्ही ठरवा. आम्हाला त्यातला एक रुपयासुद्धा नको. आम्ही तुमच्यासाठी कधीच काही केलं नाही. तुमच्या आजारपणात जेव्हा तुम्हाला आमची खूप गरज होती तेव्हाही आम्ही तुमच्यासोबत नव्हतो. आमचा तुमच्या संपत्तीवर काहीही हक्क नाही आहे. चव्हाणांना एकदम हायसं वाटलं. मुलांनी प्रॉपर्टीसाठी तर हा निर्णय घेतला नाही ना, ही त्यांना मघापासून छळणारी शंका फोल ठरली. त्यांना एकदम आपल्या मृत्यूपत्राची आठवण झाली आणि त्यांनी लगेचच वकिलांना फोन केला. वकील साहेब, माझी मुलं भारतात परत येत आहेत. मी पुण्यात त्यांच्याकडे राहायला जाणार आहे. आता आपल्याला मृत्यूपत्रात काही बदल करावा लागणार आहे. <laughs> कुलकर्णींना बंगला द्यायचा निर्णय तुम्ही बदललात की काय? <laughs> अजिबात नाही. उलट तो अजून पक्का झाला आहे, कारण त्यांच्यामुळंच या सगळ्या चांगल्या घटना घडत आहेत. माझ्या नातवांसाठी मी काही ठेवू इच्छितो. आणि हो, कुलकर्णींच्या मुलीच्या लग्नासाठी 5 लाख आणि मुलाच्या शिक्षणासाठी 5 लाख ॲड करा. शेवटी तीही माझीच नातवंड आहेत ना. लेखन Deepak Tamboli. Mobile number 9503011250. हा खेळ भावनांचा या पुस्तकातली ही कथा होती दीपक तांबोळी यांची. अभिवाचक दत्ता सरदेशमुख.